तर बऱ्याच ताईंचे कॉल येतात की ताई आमच्या घरामध्ये वादविवाद होतात विनाकारण, किंवा मग नोकरीच्या समस्या भरपूर आहे, आम्ही इथे फॉर्म भरलेला आहे, तिथे आम्ही इंटरव्ह्यू दिलेला आहे पण आमचं सिलेक्शन तिथे होत नाही, किंवा मग घरामध्ये विवाह होत नाहीत, म्हणजे मुलं आहेत मुली आहेत तर त्यांचे विवाह लवकर जमत नाही. तर तर तुम्ही स्वामींच्या भरपूर सेवा करून बघितल्या तरीही तुमच्या घरामध्ये फरक नाही पडलेला, किंवा किंवा मग आधीचे दिवस चांगले होते आणि आम्ही स्वामी सेवेत आलो तर तेव्हापासून खूप वाईट दिवस आम्हाला बघायला मिळत आहे. तर भरपूर जण असे म्हणत असतात की हॅलो नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज छोटासाच व्हिडिओ आहे पण महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर बऱ्याच ताईंचे कॉल येतात की ताई आमच्या घरामध्ये वादविवाद होतात विनाकारण, किंवा मग नोकरीच्या समस्या भरपूर आहे, आम्ही इथे फॉर्म भरलेला आहे, तिथे आम्ही इंटरव्ह्यू दिलेला आहे पण आमचं सिलेक्शन तिथे होत नाही, मग घरातली महत्त्वाची कामे आमची होत नाहीत, महत्त्वाची कामं करायला जातो पण ते अर्धवटच होतात, किंवा मग घरामध्ये विवाह होत नाहीत, म्हणजे मुलं आहेत मुली आहेत तर त्यांचे विवाह लवकर जमत नाही. तर यावरती मी खूप प्रभावी अशी सेवा तुम्हाला सांगणार आहे. बरेच तुम्ही उपाय करून बघितले, बऱ्याच स्वामींच्या सेवा तुम्ही करून बघितल्या पण तुम्हाला काहीही फरक जाणवला नसेल ना, तर मी जी सेवा तुम्हाला आता सांगत आहे ना तर तुम्ही ती एकदा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही स्वामींच्या भरपूर सेवा करून बघितल्या तरीही तुमच्या घरामध्ये फरक नाही पडलेला, किंवा मग आधीचे दिवस चांगले होते आणि आम्ही स्वामी सेवेत आलो तर तेव्हापासून खूप वाईट दिवस आम्हाला बघायला मिळत आहे. तर भरपूर जण असे म्हणत असतात की आम्ही स्वामी सेवेत जेव्हापासून आलो तर भरपूर समस्या, भरपूर त्रास आम्हाला होत आहे. तर जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो ना तर आपले काही पूर्वजन्मीचे जे पाप असतात किंवा मग आपले भोग असतात तर ते स्वामी आधी भोगून घेतात आणि नंतर ते आपल्याला स्वामी सेवेकरी म्हणून म्हणजे एक्सेप्ट करतात. तर आपले काही जे प्रारब्ध असतात पूर्वजन्मीचे ते आपल्याला आधी भोगायचे असतात, त्यानंतर स्वामी आपल्याला सेवेकरी म्हणून स्वीकारतात. तर त्यामध्ये आपल्याला भरपूर त्रास होतो. तर आपल्याला तेव्हा वाटतं की आपलं काही चुकत नाही आहे ना की सेवेमध्ये, म्हणून आपल्याला इतका त्रास होत आहे, किंवा मग आपली सेवा चुकीच्या पद्धतीने आपण करत आहोत म्हणून आपल्याला इतका त्रास होत आहे. तर स्वामी आपली तेव्हा परीक्षा बघत असतात की हा कुठपर्यंत टिकतो, आणि तेव्हाच आपण डगमगलो ना तर आणि सेवेकरी म्हणून आपण सिद्ध पण होत नाही आणि सेवा सोडून देतो आणि आपले जे पूर्वीचे दिवस आहेत, पहिले जे दिवस आहेत ते परत पुन्हा येतात. तर आपण सेवा कधी सोडायची नाही स्वामींची. कितीही संकट आली, कितीही आपल्याला त्रास झाला ना तरी आपण स्वामींची सेवा कधीही सोडायची नाही. स्वामींवर आपण सर्व सोडून द्यायचं आहे, स्वामींवर पूर्ण सोडून द्यायचं आहे. चांगलं होईल वाईट होईल स्वामींवर पूर्ण सोडून द्यायचं आहे आणि स्वामींना एकच सांगायचं आहे की स्वामी मी तुमचं बाळ आहे, आता तुम्हीच बघा.
तुम्हाला आज एक प्रभावी सेवा सांगत आहे की केंद्रामध्ये आपल्याला आरतीसाठी रोज हजर राहायचं आहे. तुम्हाला एकशे आठ आरत्या स्वामींच्या खंड न पाडता करायच्या आहेत. तर तुमच्या तिथे जर केंद्र असेल जवळपास तर तुम्ही रोज स्वामींच्या आरतीसाठी हजर राहा. तर आरतीसाठी हजर का राहावं, कारण की आपल्याला जे पितरांचे दोष लागलेले असतात किंवा मग पूर्वजन्मीचे जे दोष असतात, प्रारब्ध असतात आपले, किंवा मग कलियुगाचे जे दोष असतात किंवा मग आपले प्रारब्ध असतात, पूर्वजन्मीचे जे दोष असतात, पाप असतात आपले, तर त्यासाठी आपल्याला स्वामींच्या एकशे आठ आरत्याचा संकल्प करून स्वामींच्या आरत्यासाठी आपल्याला हजर राहायचं आहे. तर याने आपल्याला काय फायदा होणार आहे, जे दोष असतात ना तर ते एक वलय चक्र म्हणून आपल्या भोवती फिरत असतात आणि जेव्हा आपण स्वामींच्या केंद्रामध्ये जातो ना तर स्वामींची दृष्टी आपल्यावरती पडते. तर जे दोष असतात ना तर स्वामींची दृष्टी त्याच्यावरती पडते आणि आणि ते थोडे थोडे करून कमी होत जातात. तर हाच आपल्याला एक फायदा होणार आहे की आपले जे पितरांचे दोष असतात किंवा मग कलियुगाचे दोष असतात किंवा मग आपले पूर्वजन्मीचे जे पाप असतात ना, तर आरतीला जेव्हा आपण हजर राहतो ना तर स्वामींची दृष्टी त्या वलय चक्रावरती पडते आणि ते हळूहळू कमी होत जातात. तर हा आपल्याला एक फायदा होणार आहे. भरपूर जणांना याचा फायदा पण झालेला आहे, भरपूर जणांना याचा अनुभव पण आलेले आहेत, म्हणून मी तुम्हाला लास्ट पर्याय म्हणून ही सेवा सांगत आहे. तर भरपूर जणांना याचा फायदा झालेला आहे म्हणून मी तुम्हाला ही सेवा सांगितली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. तर खंड न पाडता रोज आपण स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं आहे, आरतीसाठी हजर राहायचं आहे. तर खंड न पाडता आपण स्वामींच्या एकशे आठ आरत्या करायच्या आहे. कोणाकोणाला एकशे आठ आरत्यामध्ये फरक पडतो किंवा मग कोणाकोणाचे दोष कमी असतात तर त्याला एकवीस आरत्यात किंवा मग एकावन्न आरत्यामध्ये पण फरक पडू शकतो. तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. तर ही सेवा मला तुम्हाला सांगायची होती. तर भरपूर जणांना याचा अनुभव आलेला आहे, तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही भरपूर सेवा करून बघितल्या आहे स्वामींच्या, पण तुम्हाला कुठलाही फरक नसेल पडत ना तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. आणि जवळपास केंद्र असेल, कोणाकोणाला केंद्र जवळ पण नसते, तुमचा हा पण प्रश्न असेल की आमच्या इथे केंद्र नाही, आम्ही घरी स्वामींच्या आरत्या करू का, पण नाही, यावरती कोणताही पर्याय नाही, आपल्याला स्वामींच्या केंद्रामध्येच आरतीसाठी जावं लागेल. तर ज्यांना ज्यांना केंद्र जवळ आहे तर नक्कीच तुम्ही आरतीला हजर राहा आणि याचा अनुभव घेऊन बघा. तर आजच्या छोट्याशा माहितीसोबत आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ जर आवडला किंवा मग तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही विचारत जा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.